कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 star AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता: RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
आमच्या सगळ्या विरोधकांवर शिरा पडून दे ह्या अशा भाषेमध्ये मी शुभेच्छा देतो. आमच्या सगळ्या विरोधकांवर शिरा पडून दे ह्या अशा भाषेमध्ये मी शुभेच्छा देतो. आमच्या सगळ्या विरोधकांवर शिरा पडून दे ह्या अशा भाषेमध्ये मी शुभेच्छा देतो. आमच्या सगळ्या विरोधकांवर शिरा पडून दे ह्या अशा भाषेमध्ये मी शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.